मिसे अ, तुम्ही किती वर्ष घरापासून दूर राहताय?
झाले वीस वीस वर्ष झाले, वीस वर्ष.
का बरं घरी जायची कधी इच्छा नाही झाली तुम्हाला?
नाही होत होती ते, कारण आता मला असं बोलता येईना मला. वडिलाचं हे जमत नव्हतं, वडिलाला जमत नव्हतं असं आहे.
वडिलांना काय जमत नव्हतं?
हां, हो, मी मी राह राहायला जमत नव्हतं घरामध्ये असं आहे.
म्हणजे वडिलांचे आणि तुमचं वाद व्हायचे का?
हां हां हां. मी कामाला गेलो की बायकोला म्हणायचं, त्याला सांग घर बागा, तुम्ही आपलं हाला, तुम्हाला घरी काय चाहिए.
हं.
अरे बोललो, रे बाबा असं नसतं का म्हणलं बाबा.
तेव्हापासून तुम्ही घराच्या बाहेरच?
हं, मग मी म- मला दुसरीकडे चान्स असा हे घराच्या यायची, तर मी काय म्हणायचं, ह्याचे भाऊ ह्याचे भाऊ काय माझे माझे चुलते बघा, ह्याचं लग्न झालं, हे झालं, आता बायकोला घेऊन वेगळा झाला, बापाला आमच्या टाकायचं, कारण का बा त्या माझी आई नव्हती ना जवळ.